विधानसभा निवडणुकीत बारामतीत पवार विरुद्ध पवार. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार लढत होणार असून त्यामध्ये आमच्या पक्षाची व्यक्ती विजयी होईल, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केला. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आठ उमेदवार निवडून आल्यापासून Ajit Pawar गटाच्या पंचवीस आमदारांनी आमच्याशी संपर्क साधला आहे. विधानसभा निवडणुकीत यातील काही जणांना पक्षात पुन्हा घेण्याबाबत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील चर्चा करत आहेत. लोकसभा निवडणूक ही आम्ही लढण्यासाठी लढलो, मात्र विधानसभा निवडणूक ही आम्ही जिंकण्यासाठी लढणार आहोत, असे रोहित पवार यांनी सांगितले. Ajit Pawar यांच्या पक्षातील नेत्यांचा त्यांच्यावर विश्वास राहिला नाही, तर महायुतीमधील मित्र पक्षांच्या नेत्यांचे Ajit Pawar यांच्याबद्दल चांगले मत नाही. त्यातून महायुतीमध्ये एक वाक्यता नाही. यावरून Ajit Pawar यांना महायुतीमध्ये एकटे पाडून लढवण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे त्यांचे समर्थक आमदार आता राजकीय वारे पाहून निर्णय घेण्याच्या मनस्थितीत आहेत, असेही आमदार रोहित पवार यांनी सांगितले.